नमस्कार. Healthify with Dr. Niyati ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. जर तुम्ही अजून हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच त्याची माहिती मिळेल. जर तुम्हाला हा चॅनल आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा अवश्य सांगा. ह्या चॅनलला जी लोकं नवीन आहेत त्यांच्यासाठी एक अशी माहिती सांगते की Healthify with Dr. Niyati हे व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा आहेत. जर तुम्हाला हे व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्सवर आपला नंबर सोडू शकता आणि मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये घेईन. हे ग्रुप रविवारी सकाळी फक्त 8 ते 12 उघडे असतात. बाकीचे दिवस हे ओन्ली ॲडमिन ग्रुप्स आहेत आणि त्याच्यावरती मी रोज एक पोस्ट घालत असते. 8 ते सकाळी सकाळी रविवारी सकाळी 8 ते 12 जे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांची उत्तरं जेव्हा खूप मोठी असतात तेव्हा मी त्याचे व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी यूट्यूबवर घेऊन येते. आजचा प्रश्न आहे की डॉक्टर, हल्ली केस का गळतात? माझ्या मुलीचे केस असे पुंजक्याने हातामध्ये येतात, काय करू? एक गोष्ट लक्षात घ्या की हल्ली 3 गोष्टींमुळे केस गळतात. एक तर आपल्याला पूर्णपणे आपल्याला जी जीवनसत्व मिळायला पाहिजेत आहारामधनं ते पोषक तत्व मिळत नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आपली लाईफस्टाईल इतकी बदललेली आहे, आपला आहार जो आहे हा जास्त साखरयुक्त कार्बोहायड्रेट प्रधान होत चाललेला आहे, प्रथिनं खूप कमी होत चाललेली आहेत, त्याच्यामुळे सुद्धा केस गळतात. तिसरी गोष्ट म्हणजे व्यायाम खूप कमी पडतो आणि ज्याच्यामुळे रक्तपुरवठा, व्यायामामुळे होतं काय तर सगळ्या शरीराला रक्तपुरवठा मिळतो, नसा उघडतात अक्षरशः. जेव्हा खूप जोरामध्ये रक्तपुरवठा शरीराला होतो तेव्हा नसा उघडून रक्तपुरवठा आपल्या केसांपर्यंत होतो. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर सांबर शिंगवाले सांबर बघितले असतील तर ते सांबराचे शिंग कसे वाढतात माहिती आहे का? त्यांना रक्तपुरवठा होऊन, रक्त पोचून ते शिंग जर वाढतात तर रक्त पोचून आपले केस नाही का वाढणार? नक्की वाढतील. म्हणून हे 3 गोष्टी अगदी लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे जर का पोषक तत्व तुम्हाला पाहिजे तेवढी आहारातनं मिळत नसतील तर त्याच्या गोळ्या बाजारात मिळतात. आता दुर्भाग्याची गोष्ट अशी आहे की अनेक लोकांना असं वाटतं की बापरे किती औषधं घ्यायची, तर ही औषधं नाही आहेत. हे जे आपल्याला आहारामधनं मिळत नाही आहारच आहे आणि आहाराच्या जागीच आपण ह्या गोळ्या घ्यायच्या आहेत. म्हणून लक्षात ठेवा, जर का तुम्हाला पोषक तत्व कमी पडत असतील तर आहारामधनं गोळ्यांमधनं ते भरून काढा. व्यायाम करायचा आहे, त्यामुळे रक्तपुरवठा चांगला होईल. त्याचप्रमाणे तळव्याला, पायाच्या तळव्यांना स्वतःच्या हाताने तेल घासायचे. काशाच्या वाटीनी घासण्याने काहीही होत नाही.
तेलाची प्रक्रिया कांस्यावरती होऊन ती वाटी काळी होते. काही आपल्या शरीरातली उष्णता काढायला वाटी धरली तर ती काढणं सोपं जातं, म्हणून लोक वाटीनी काढतात. पण तुम्ही जर हाताने आपल्या पायाच्या तळव्यांना चोळलं तर हाताची पण उष्णता जाते, पायाची पण उष्णता जाते. त्याचप्रमाणे आपल्या केसाच्या रूट्सना, म्हणजे अगदी खालच्या जिकडनं केसाची ग्रोथ होते तिथे एरंडेल तेल, खोबरेल तेल लावायला किंवा तिळाचं तेल, यापैकी कुठलंही एक तेल तुम्ही लावू शकता. हे तेल लावल्याने केस चांगले वाढतात. त्याचप्रमाणे तेल कानात सुद्धा घालावं. पायाच्या तळव्यांना, कानामध्ये आणि केसांना तेल अवश्य लावावं. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या गोष्टी चावून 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 चांगल्या खाव्या लागतात अशा गोष्टी आहारामध्ये अवश्य असाव्यात. त्याच्यामधली अग्रेसर म्हणजे बाजरी किंवा ज्वारीची भाकरी. त्याच्याबरोबरच मांसाहारी असाल तर चिकन अवश्य खा, चांगलं चावून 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 खा. त्याच्यामधनं तुम्हाला B12 आणि इतर पोषक पदार्थ खूप जास्त प्रमाणामधनं मिळतात. म्हणून हे सगळ्या गोष्टी केल्याने तुमचे केस गळायचे नक्की थांबतील. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला सांगायला विसरू नका. ह्याच्यामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी करून बघा आणि त्या करून तुम्हाला कसे रिझल्ट वाटले हे सांगायला विसरू नका. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तुम्हाला यायचं असेल तर तुमचे नंबर आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे मी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करीन. नमस्कार.